मित्रांनो, मी सध्या ठाण्यातील एका अलिशान हाऊसिंग सोसायटीत भाड्याने राहतो. त्या सोसायटीतील सगळे लोक उच्चभ्रू, शिस्तबद्ध आणि चांगल्या संस्काराचे आहेत. माझं नशीब असं होतं की माझ्या घरमालकाचा मुलगा आर्यन माझ्याच वयाचा. त्यामुळे आमच्यात अतूट मैत्री निर्माण झाली. आर्यनचं लग्न 4 वर्षापूर्वीच झालं होतं आणि त्याची पत्नी स्वरा ही खरंच सौंदर्यवती, समंजस आणि अतिशय संयमी स्वभावाची होती. मी गेली 2 वर्षे त्यांच्या घरात एकटे भाडेकरू म्हणून राहत असलो तरी एक क्षणही असा आला नाही की स्वराने माझ्याकडे कधी गैरनजरेनं पाहिलं आणि मीही तिच्याकडे नेहमीच एका बहिणीसारख्याच नजरेनं पाहिलं. त्यांच्या कुटुंबात संपन्नता होती, समाधान होतं, पण तरीही काहीतरी अधुरं होतं. कारण आर्यन आणि स्वराला मूलबाळ नव्हती. मी आणि आर्यन अधूनमधून एखाद्या विकेंडला एकत्र बाहेर पडून एखाद्या शांत बारमध्ये बियर घेत गप्पा मारायचो. पण एकदा मला जाणवलं की आर्यन काहीतरी गंभीर विचारात आहे. तब्बल 2 आठवड्यापासून त्याने एकदाही "चल ना रे, थोडं चिल करू" असं म्हटलंच नाही. म्हणून मीच एके दिवशी म्हटलं, "चल ना आर्यन, आपल्या नेहमीच्या ठिकाणी जाऊ, थोडं फ्रेश होईल मन." पण त्याने नकार दिला, "नको रे, मूड नाही." तेवढ्यात मला लक्षात आलं की काहीतरी गंभीर बाब आहे. आर्यनचा असा नकार कधीच ऐकला नव्हता. मी त्याला एकदम थांबवलं आणि म्हटलं, "दादा, आज तू माझी एक मैत्रीची शपथ घे, तुला यावंच लागेल." माझ्या आग्रहाखातर तो तयार झाला. आम्ही शहरातल्या एका शांत बारच्या कोपऱ्यात बसलो. बियरचे पहिले दोन घोट गेले तरी तो अजूनही गप्पच. त्याचा चेहरा शांत होता, पण डोळ्यामध्ये प्रचंड बेचैनी होती. म्हणून शेवटी मी त्याचा हात घट्ट पकडला आणि हळू आवाजात विचारलं, "काय झालं आर्यन? इतका शांत का झालायस? माझ्याशी काही लपवू नको, मी आहे तुझ्यासोबत." माझ्या या शब्दामुळे त्याचे डोळे पाणावले. बारच्या त्या अंधुक उजेडात त्याच्या डोळ्यातलं पाणी अजूनही चमकत होतं. आर्यन हळू आवाजात म्हणाला, "अरे अमन, तुझ्यापासून काय लपवणार? मूल न होणं हेच आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ आहे." त्याचा आवाज थरथरत होता. स्वराला तिच्या माहेरी नातेवाईकाकडून दरवेळी टोमणे ऐकावे लागतात. ती रात्री एकटी रडते आणि हे सगळं आमचं नातं पोखरत चाललंय. आता आमच्या जीवनात ना आनंद राहिला ना जवळीक, फक्त एक प्रकारचा ताण आणि निराशा. त्याचं हे बोलणं ऐकून माझं मन सुन्न झालं. मी हळूच विचारलं, "आर्यन, डॉक्टर काय म्हणतात?" तो थोडा वेळ शांत बसला आणि मग म्हणाला, डॉक्टर्स म्हणतात माझा स्पर्म काउंट फारच कमी आहे. स्वराला काहीच प्रॉब्लेम नाही. मी इंग्रजी औषधं, देशी उपचार, नाडीवैद्य सगळं करून पाहिलं, पण काही उपयोग नाही. आता डॉक्टर सांगतात स्पर्म डोनेशन हाच एकमेव उपाय आहे. त्याच्या चेहऱ्यावर असहाय्यतेचं सावट स्पष्ट दिसत होतं. पण यार, मी कसं कोणाचं तरी मूल तिच्या पोटात वाढवू? ते मूल कुणाचं आहे, कुठून आलं, काहीच माहिती नसेल. हे माझ्या पुरुषार्थाला धक्का वाटतो अमन, पण माझंही काही चुकत नाही. मी थकलोय. मी गप्प झालो. काही क्षण काहीच न बोलता मी सिगारेट पेटवली आणि हळूहळू धूर हवेत सोडू लागलो. तो धूर जसा वर जात होता तसंच माझं मनही गोंधळून जात होतं. आणि अचानक आर्यन म्हणाला, अमन, एक उपकार करशील का माझ्यावर? मी चमकलो. काय म्हणतोयस? तूच का नाही मदत करत? आपण इतके वर्षाचे जवळचे मित्र आहोत. माझ्यावर विश्वास ठेवतोस ना? माझं आणि तुझं नातं रक्ताचं नाही, पण ते आत्म्याचं आहे. तूच मदत कर रे. माझ्या अंगावर काटा आला. एक क्षणासाठी मी स्तब्ध झालो. मी स्वतःला सावरत म्हणालो, आर्यन, बघ, मला या भानगडीत पडायचं नाही. ही बाब अतिशय वैयक्तिक आणि गुंतागुंतीची आहे. मी डॉक्टरांच्या फेऱ्यात, प्रयोगात मला हे नकोय. त्याने माझ्या डोळ्यात बघितलं, पण काही न बोलता फक्त एक उसास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, नंतर बोलू यावर. चल घरी जाऊया. आम्ही दोघंही शांततेत उठलो आणि बारच्या बाहेर पडलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यन अचानक माझ्या खोलीवर आला. त्याच्या डोळ्यात झोप नव्हती, पण एक गंभीर निश्चय स्पष्ट दिसत होता. अमन, तो म्हणाला, काल जे बोललो त्याबद्दल मी खूप गंभीर आहे. मी थोडं रागानं म्हणालो, काय रे, हे खेळ वाटतो का तुला? तो थोडा मागे सरसावत म्हणाला, प्लीज यार, माझ्यावर उपकार समज आणि ही एक आनंदाची संधी मला दे. मी त्याच्याकडे बघत राहिलो. एक क्षण होता जिथे मित्राची हतबलता आणि नवऱ्याची वेदना एकाच चेहऱ्यावर एकवटली होती. शेवटी मी शांतपणे म्हणालो, ठीक आहे, मी मदत करीन.
पण काही अटी असतील. ही कृती कोणत्याही डोनेशनसारखी नाही. मी प्रत्यक्ष अनुभवातून हे करू इच्छितो, कारण नैसर्गिकतेतच खरं समाधान आहे. त्यासाठी स्वराची स्पष्ट संमती हवी असेल. आर्यन हलकं हसला. ती बाहेर उभी आहे, बोलवतो. त्याने हाक दिली, स्वरा, ये ना. ती हळूच आत आली. एक साधी सोज्वळ छाया, पण चेहऱ्यावर हलकंसं मौन स्वीकाराचं भाव होतं. ती शांतपणे आर्यनच्या शेजारी बसली. आमचे डोळे एकत्र झाले. पहिल्यांदाच मी विचारलं, स्वरा, तुला यात काही अडचण आहे का? ती हलकंसं हसली. अडचण नाही अमन, अडचण तर आता नाहीशी करायची आहे. त्या शांत शब्दांनी माझ्या मनात एक नवा विचार आकार घेत होता. त्यानंतर आम्ही तिघांनी एक ठराविक नियोजन केलं. आर्यन घरच्यांना सांगणार होता की त्याला एका नव्या वैद्यकीय सल्ला घेण्यासाठी 4 दिवस मुंबईत राहावं लागणार आहे. त्याने एक चांगलं 3 स्टार हॉटेल बुक केलं. रात्री मी झोपलो नाही. मनात एक विचित्र तणाव आणि उत्सुकता होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही हॉटेलमध्ये होतो. आर्यनने सोबत एक शॅम्पेनची बाटली आणली होती, जणू त्या क्षणाला थोडीशी सहजता यावी म्हणून. मी म्हणालो, आर्यन, हे तुझ्यासमोर मला जमणार नाही. तो हसत म्हणाला, आपण तिघं थोडा वेळ एकत्र ड्रिंक करू, मग मी बाहेर जाईन. त्या नाजूक क्षणी आम्ही तिघांनी एकत्र शॅम्पेन घेतली. हळूहळू नशा चढू लागली आणि आर्यन माझ्या डोळ्यात बघून उठला. मी बाहेर आहे, काळजीपूर्वक. दरवाजा हळूच बंद झाला. रूममध्ये आता फक्त मी आणि स्वरा होतो. ती खिडकीपाशी उभी होती. तिचे केस पाठीवर मोकळे होते आणि ती शांतपणे बाहेर आकाश बघत होती. मी हळूच उठलो आणि तिच्या शेजारी जाऊन उभा राहिलो. तिला पाहून माझी भावना दाटून येऊ लागली. संकोच करत मी तिचा चेहरा माझ्याकडे वळवला. तिच्या नजरेत नजर मिळाली. तिने डोळे खाली घातले आणि मी पापी देऊ लागलो. मी स्वराला म्हणालो, स्वरा, आता आपण सुंदर वेळेचा अनुभव घेणार तर पूर्ण मजा घेऊया.
ती म्हणाली, हेच तर मला आवडतं. चल, सुंदर वेळेचा अनुभव घेऊया. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या भावनेतला रंग माझ्या जीवनामध्ये सोडायचा. स्वरा आता सुंदर वेळेचा अनुभव घेण्यासाठी प्रभावी झाली होती, पण मला घाई नव्हती. मी ठरवलं होतं की सुंदर वेळेचा अनुभव आरामात देईन. आता नशेचा प्रभाव सुरू झाला. मी म्हणालो, स्वरा, तुला किती दिवसापासून सुंदर वेळेचा अनुभव देण्याची इच्छा होती. ती म्हणाली, मग दे ना सुंदर वेळेचा अनुभव. तिच्या तोंडून हे ऐकून माझी भावना दाटून आली. मी तिला मोकळे केले. ती भुकेल्या वाघिणीसारखी मला पाहत होती. मी तिला अनुभव द्यायला तयार केले आणि तिच्या जीवनात माझी भावना टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. ती पण साथ देऊ लागली. काही वेळेच्या अनुभवानंतर मी तिच्या जीवनामध्ये रंगांच्या 6-7 पिचकाऱ्या सोडल्या. ती म्हणाली, अमन, खरंच याला सुंदर वेळेचा अनुभव असं म्हणतात. मी आर्यनला कसंही पटवेन, आपण रोज सुंदर वेळेचा अनुभव करू. 4-5 दिवसाच्या त्या जवळीकतेनंतर काही आठवड्यात स्वराच्या शरीरात बदल जाणवू लागले. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज, डोळ्यात न सांगता येणारा आनंद आणि चालण्यात एक नव्या सुरुवातीची सावली दिसू लागली. एके दिवशी आर्यन माझ्या खोलीवर आला. त्याच्या चेहऱ्यावर स्मित होतं, डोळे उत्साहाने चमकत होते. अमन, तुझ्यामुळे झालं रे हे सगळं. तू फक्त मित्र नाहीस, माझा भाऊ आहेस. त्याने मला घट्ट मिठी मारली आणि टाळी दिली. मी हसून स्वीकारलं, पण त्या हास्यात काहीसं खोटं होतं. मनात खोल कुठेतरी एक धूसर सल होती, स्वराबद्दलचं वेगळं, अंधारातलं नातं, जी हक्काची नव्हती, पण पूर्णपणे तुटलीही नव्हती. आर्यन आणि स्वराने ठरवलं होतं, लोकांना सांगायचं की हे सर्व एका खाजगी डॉक्टराच्या उपचारामुळे शक्य झालं. त्यांनी मला विशेषपणे विनंती केली, ही गोष्ट आपल्या तिघापुरतीच. मी मान डोलावली, पण मनात विचार आला, हे गुपित किती काळ गुपित राहील? आर्यनच्या घरी आता उत्सवाचं वातावरण होतं. स्वराच्या नातेवाईकांनी टोमणे बंद केले होते आणि आता तिच्याकडे कौतुकाने पाहू लागले होते. आर्यनच्या आईवडिलांनी तर गावी मोठा सत्संग आणि भोजन सोहळा आयोजित केला.
सगळं काही छान चाललं होतं. पण अमनच्या मनात मात्र एक प्रश्न वारंवार डोकावत होता. मी फक्त एक मदत करणार आहे का, की मी स्वराच्या आयुष्यात अनाहूतपणे काहीतरी खोल खोल रुजवून बसलो आहे? मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर आपल्याला या व्हिडिओचा दुसरा पार्ट 2 बघायचा असेल तर फक्त कमेंटमध्ये पार्ट 2 असं टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.